सर्वांना नमस्कार. मी रंगनाथ तालवटकर, मुक्काम चिखली, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आज आपण चिखली येथील गजानन मधुकररावजी बाहुरे यांच्या शेतामध्ये अमृत पॅटर्न पद्धतीने चना लागवडीचं नियोजन केलेलं आहे. तर त्यांच्या शेतामध्ये त्यांनी 18 18 36 या इंचवर जॅकी 9218 या चण्याची पेरणी केलेली आहे. ती पेरणी 27 ऑक्टोबर 2024ला केलेली आहे आणि आज 24/12/2024ला हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा, हा जो चणा आहे, तर या चण्याचं नियोजन टोटली माननीय अमृत पॅटर्नचे जनक अमृतरावजी देशमुख व दिनेशदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली याचं संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांना आहे त्याच खर्चामध्ये, कारण आपण पारंपरिक शेती जे करतो त्या पारंपरिक शेतीमध्ये ज्या पद्धतीनं आपण नियोजन करतो त्याच पद्धतीचं याही याच्यामध्ये जे आपण शेतीवर जो खर्च करतो तो याही पॅटर्नमध्ये तेवढाच खर्च येतो. परंतु आज जे सूर्यप्रकाश पाहिजे आपल्या हरभऱ्याला, तर तो सूर्यप्रकाश आपल्या ह्या 36 इंचाचा जो गॅप आहे तर याच्यामध्ये सूर्यप्रकाश भरपूर मिळाल्यामुळं आपल्या हरभरा पिकाला फुटव्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये येते. यामध्ये कुठलंही बायोस्टिम्युलंट किंवा वरखत टाकायची गरज नाही. तर याच्यामध्ये केवळ केवळ आणि केवळ फक्त रोग आणि कीड ह्या दोन गोष्टीवर जर आपण योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर खरंच चांगल्या पद्धतीने आपण उत्पन्न काढू शकतो. गेल्या 2015पासून मी अमृत पॅटर्न पद्धतीचं नियोजन करत आहो व इतर शेतकऱ्यांना ते सांगत आहो. परंतु बरीच लोक आपल्याला वेड्यात काढतात, कारण एवढी मोठी गॅप, एवढं मोठं अंतर, तर याच्यामध्ये उत्पन्न कमी होईल, शक्यच नाही एवढं उत्पन्न येणं, हे सतत शेतकरी म्हणतात. परंतु ज्या पद्धतीनं आपण नियोजन करतो त्या पद्धतीनं जर आपण योग्य वेळोवेळी मार्गदर्शन जर नियोजन केलं तर खरंच आपण चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. कारण 2021ला मी 2.5 फुटावर, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण की एक 7 दात्याची टिपणीमधून 3 दाते आपण एक एक दाता आड याचं नियोजन केलं होतं. तर त्यावेळेस आपल्याला जवळपास 34 इंचावर आपला चना होता आणि 34 इंचावर 15.5चा उतारा एकरी या अमृत पॅटर्नच्या पद्धतीनं मला आला होता. आणि त्या वर्षीपासून मी सतत अमृत पॅटर्न पद्धतीनंच नियोजन करत आहो आणि कॉटनसुद्धा त्याच पद्धतीनं करत आहो. तर चला भेटूया आपण आज ज्या शेतामध्ये आपण आलो आहोत, गजानन मधुकर बाहुरे यांनाच विचारूया. तर हां, तर तुम्ही कोण्या पद्धतीने नियोजन केलं? तुम्हाला असं काय वाटलं का अमृत पॅटर्न लावा म्हणून?
ते आम्ही बघण्यासाठी गेलो होतो कुठे आंबोळ्याला. तिथून आलो बघून, मग त्याच्यानंतर नियोजन केलं का आपण लावायचा बा एक वेळा असा, मग लावला आम्ही. तिथं 2 एकर लावला या.
तर आता तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये, म्हणजे जे आपलं पारंपरिक चणा आहे, तुम्ही आता जो बाकीचा हरभरा लावला आहे तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कुठला फरक वाटतो तुम्हाला असा?
याच्यामध्ये फुटवे आणि ब्याप आहे, ऊन बड्या पडते.
हा, म्हणजे सूर्यप्रकाश मिळतो.
फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणात वाढते.
फुटव्याची संख्या भरपूर आहे इथं.
भरपूर आहे. आणि खर्च तोच आहे की तुम्हाला काही असं वेगळं काही करावं लागतं?
नाही, खर्च तोच आहे, कमी आहे खर्च याच्यामध्ये.
तर बघा, शेतकरी म्हणतात की जे पारंपरिक शेती आहे, तर पारंपरिक शेतीमध्ये जो खर्च आहे त्याच खर्चामध्ये हा चणा आलेला आहे. परंतु या हरभऱ्यामध्ये जे फुटव्याचं प्रमाण आहे ते फुटव्याचं प्रमाण हे सर्वाधिक असल्यामुळं यांना येणारं उत्पन्न हे चांगल्या पद्धतीनं येऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. तरी माझी शेतकरी बांधवांना हीच एक नम्र विनंती आहे, कारण बघा की निसर्गाच्या सानिध्यात शेतीचं एकमेव कारखाना, निसर्गाच्या सानिध्यात शेतीचं एकमेव कारखाना, खर्चाचे तर गणित नाही, नफ्यात उरतोय बारदाना, नफ्यात उरतोय बारदाना. शेवटी काय होतं की सरकारी धोरणांमुळं आपलं जे शेतीचं उत्पन्न आहे, उत्पन्न तर आपलं त्या लेवलवर आहे, परंतु खर्च हा अधिक प्रमाणामध्ये वाढत चालला आणि त्याला मिळणारा जो भाव आहे तो भाव हा एकदम कमी असल्यामुळं शेती करणं कठीण जात आहे. त्याच्यामुळं आपल्याला शेती खर्च कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल याचं एक ताजं उदाहरण म्हणजे हे अमृत पॅटर्न. या अमृत पॅटर्न पद्धतीनं आपण ज्या जर शेती केली तर भविष्यामध्ये आपलं येणारं जी मिळकत आहे ती मिळकत आपलं चांगल्या पद्धतीनं येतं. हे मला जो 2015पासून त्याचा चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळं इतर शेतकऱ्यांना मी वेळोवेळी तेच सांगत असतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण ही माहिती जर पोहोचवली तर आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय की या पॅटर्नमध्ये ज्या औषधी शेतकरी घेतात तर त्या दुकानदाराला न विचारता ते स्वतः म्हणतात की मला ही ही औषधी पाहिजे. म्हणजे याच्यामुळे काय होतं की भविष्यामध्ये जे आपलं होणारं नुकसान आहे, जे अवाढव्य खर्च आहे, तो खर्च औषधांवर होणार नाही. आणि माझं हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनो घाबरायचं कारण नाही, कारण आपण ज्या कष्टानं शेती करतो, ज्या मेहनतीने शेती करतो, त्या शेतीचं कुठंतरी चीज झालं पाहिजे. आणि तरुण पिढीला माझं हेच म्हणणं आहे की आपण पारंपरिकवरच न राहता किंवा आपल्या आजोबानं केली, बापानं शेती केली, परंतु आपण शिकून नवीन काहीतरी करावं. आणि या इतरत्र, कारण बेरोजगारीचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे, तर बेरोजगारीच्या याच्यामध्ये आपण डगमगून न जाता त्याच शेतीला आहे, त्याच शेतीमध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल, त्याचं नियोजन काटेकोर पद्धतीनं कसं करता येईल, ते जर आपण जर योग्य पद्धतीनं जर त्याचं जर अवलोकन केलं तर येणारं भविष्य हे आपल्या शेतकऱ्यांसाठी चांगलंच आहे. आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांनो घाबरून जाऊ नका, कारण बोलणाऱ्यांना आपण रोखू शकत नाही, परंतु आपलं कार्य, आपल्या कार्यातून आपल्याला जे दाखवायचं आहे ते आपण शेतकऱ्यांना या पद्धतीनं दाखवा. म्हणूनच आज हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की ज्या शेतकऱ्यांना त्याची जाण नव्हती, पण त्या शेतकऱ्यांना आज 7-8 वर्षानंतर असं का म्हणजे त्यांच्या मनामध्ये आलं की नाही बा, आपण हे करून बघावं. आणि करून बघावं तेव्हा करते वेळेस त्यांना असं वाटलं की खरंच शक्य आहे का, होईल का? परंतु आज त्यांनी स्वतःच्या ह्याच्यातून, स्वतःच्या मेहनतीनं ते सिद्ध करून दाखवलं.